Salman Khan host करत असलेला Bigg Boss 19 हा शो 2 आठवड्यांपूर्वी प्रेक्षकांच्या भेटीला आला आहे. बिग बॉसच्या घरात रोज होणारे वाद, बदलणारी नाती आणि नाट्यमय प्रसंग प्रेक्षकांना आवडत आहेत. अशातच आता या आठवड्यात दुसरा वीकेंड का वार होणार असून यामध्ये आता वाइल्ड कार्ड एन्ट्री होणार आहे. Bigg Boss 19 मध्ये वाइल्ड कार्ड स्पर्धक म्हणून बिग बॉस मराठीचा पाचवा पर्व गाजवलेली अंकिता वालावलकरची एंट्री होणार आहे. याबद्दल स्वतः अंकिताने व्हिडिओ शेअर केला आहे. अंकिताचा हा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर चांगलाच व्हायरल झाला आहे. या व्हिडिओमध्ये अंकिता असं म्हणते, नमस्कार मंडळी, जसं की तुम्हाला माहीत आहे बिग बॉस हिंदीच्या घरात माझी वाइल्ड कार्ड एंट्री होणार आहे आणि यासाठी मी खूप उत्सुक आहे. बिग बॉस मराठीच्या घरात असताना मी बिग बॉस पाहिला नव्हता आणि आता माझ्या गाठीशी अनुभवसुद्धा आहे. यामुळेच या प्रवासासाठी मी खूप उत्सुक आहे. बिग बॉस मराठीच्या घरात असताना तुम्ही मला खूप प्रेम दिलंय, आशीर्वाद दिले. यापुढे ती तुमचं हेच प्रेम आणि आशीर्वाद माझ्याबरोबर राहू द्या, तुमचं हेच प्रेम आणि आशीर्वाद मला ट्रॉफीपर्यंत, असं ती म्हणते. त्यातच या व्हिडिओमध्ये एक ट्विस्ट येतो. अंकिताचं वाक्य पूर्ण होत नाही तोपर्यंत कुणाल म्हणजेच तिचा नवरा आणि तिची बहीण तिला झोपेतून उठवते. म्हणजेच अंकिता बिग बॉसचं स्वप्न बघत असते. या स्वप्नात ती वरील वाक्य म्हणत असते आणि तिचं म्हणणं पूर्ण होण्याआधी तिला तिचा नवरा आणि बहीण उठवतात. तर आता गेम बदलणार कारण वाइल्ड कार्ड एंट्री होणार, असं कॅप्शन देत तिने हा व्हिडिओ शेअर केला आहे. या दरम्यान अंकिताचा हा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर चांगलाच व्हायरल झाला असून अनेकांनी या व्हिडिओवर प्रतिक्रिया देत व्यक्त झाले आहेत. तर अंकिता वालावलकरला बिग बॉस हिंदीच्या घरात पाहण्यासाठी तुम्ही किती उत्सुक आहात हे नक्कीच कमेंट्स करून सांगा व अशाच मनोरंजन विश्वातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.